रील हिरो आणि रिअल हिरो यातला भेद विद्यार्थ्यांना करता येणं गरजेचे आहे. प्रसिद्ध अभिनेते मकरंद अनासपुरे. MIT Vishwashanti गुरुकुल स्कूलचा क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव VGS तरंग 2025 उत्साहात संपन्न. पंढरपूर, दिनांक 24 डिसेंबर. समाजामध्ये जे काही घडत आहे ते पाहता आजच्या घडीला मुलांना सुसंस्कृत करणे ही खूप मोठी जबाबदारी आहे. रील हिरो आणि रिअल हिरो यातला भेद करता येणं हे विद्यार्थ्यांसाठी खूप गरजेचे आहे. त्यासाठी वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करणाऱ्या रिअल हिरोंची जाणीव विद्यार्थ्यांना शालेय जीवनात होणे आवश्यक आहे, असे विचार सुप्रसिद्ध अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी व्यक्त केले. वाखरी पंढरपूर येथील MIT Vishwashanti Gurukul school आणि ज्युनियर कॉलेज कॅम्पसमध्ये आयोजित करण्यात आलेल्या VGS तरंग 2025 या 3 दिवसीय आंतरशालेय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाच्या समारोप आणि पारितोषिक वितरण समारंभाच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. आपल्या जीवन प्रवासाविषयी बोलताना आलेले अनुभव मकरंद अनासपुरे यांनी यावेळी विद्यार्थी व पालकांसमोर मांडले. पुढे बोलताना ते म्हणाले, आपण आपल्या मातृभाषेचा अभिमान बाळगला पाहिजे, कारण तीच आपली खरी ओळख आहे. देशप्रेम केवळ घोषणेत असण्यापेक्षा ते कृतीत असणे अधिक महत्त्वाचे आहे आणि समाजाला आपण काहीतरी देणं लागतो ही जाणीव असणे गरजेचे आहे. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी विश्वचषक विजेत्या भारतीय महिला दृष्टीहीन T20 cricket संघाच्या उपकर्णधार गंगा कदम, माइट्स MIT संस्थेच्या विश्वस्त आणि महासचिव प्राध्यापक स्वाती कराड चाटे, राघवेंद्र चाटे, संचालक स्ट्रॅटेजी अँड ऑपरेशन्स, शाळेच्या शैक्षणिक प्रमुख शीतल वर्मा, मार्केटिंग व ऑपरेशन्स प्रमुख प्राध्यापक के. सी. मिश्रा, पंढरपूर कॅम्पसचे सहसंचालक प्रशासन कर्नल डी. के. उपाध्याय, मुख्याध्यापक शिवाजी गवळी, प्राचार्य डॉक्टर स्वप्नील सेठ यांच्यासह MIT Vishwashanti गुरुकुल स्कूलच्या सर्व शाखांचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. 3 दिवस चाललेल्या या महोत्सवात पंढरपूर, सोलापूर, बार्शी, लोणी काळभोर, कोथरूड, छत्रपती संभाजीनगर, सांगली तसेच नवी मुंबईतील उळवे या आठही शाळांमधील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. गायन, नृत्य, वादविवाद, अभिनय यासारख्या सांस्कृतिक कलाविष्कारांसोबतच धावणे, जलतरण, थाळीफेक, गोळाफेक, बॅडमिंटन, व्हॉलीबॉल अशा विविध क्रीडा प्रकारामध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या कौशल्याचे प्रभावी प्रदर्शन केले. अंतिम सोहळ्यात विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले.
या प्रसंगी नुकत्याच श्रीलंका येथे पार पडलेल्या दृष्टीहीन महिलांच्या T20 cricket विश्वचषक स्पर्धेच्या विजेत्या भारतीय संघाच्या उपकर्णधार गंगा कदम यांनी आपल्या प्रेरणादायी प्रवासाविषयी बोलताना विद्यार्थ्यांना आत्मविश्वास, चिकाटी आणि कठोर परिश्रमाच्या बळावर कोणतेही आव्हान पेलता येते असा संदेश दिला. आपल्या अध्यक्षीय भाषणात संस्थेच्या विश्वस्त आणि महासचिव प्राध्यापक स्वाती कराड चाटे म्हणाल्या, भारतीय ज्ञानपरंपरा आणि आधुनिक शिक्षण पद्धतीचा संगम साधत MIT Vishwashanti गुरुकुल स्कूल विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाबरोबर मूल्याधारित शिक्षणावर भर देत आहे. विविध उपक्रमांच्या माध्यमातून सातत्याने समाजाच्या भल्यासाठी योगदान देण्याची शिकवण विद्यार्थ्यांमध्ये MIT रुजवत आहे. आमचे ध्येय केवळ ज्ञानदान नसून सामाजिक जबाबदारीची जाण असलेले सुजाण आणि संवेदनशील नागरिक घडवणे आहे, असे त्यांनी नमूद केले. यानंतर स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना पारितोषिके व सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले. सूत्रसंचालन ओंकार दीक्षित यांनी केले, तर आभार प्रदर्शन रंजिता चौकेकर यांनी केले. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.